आजचा प्रवास भिवंडीतील स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे उड्डाणपुलावरनं. डेंजर्स उड्डाणपूल, व्हेरी डेंजरस उड्डाणपूल, भिवंडीतील सर्वात खतरनाक असा उड्डाणपूल. या उड्डाणपुलावर आतापर्यंत अनेक अपघात घडलेत आणि आता काही दिवसापूर्वी दोन कार एकमेकांना जबरदस्त टक्कर झाली होती आणि एक बाईक स्वार पडला होता. अशा या उड्डाणपुलावर आपण चाललेलो आहोत. पण कल्याणच्या जे दिशा आहे त्या दिशेने गोपालनगर इथून आपण ब्रिजवर चाललेलो आहोत. आणि खूप अरुंद असा ब्रिज आहे. आणि मेन मुख्य कारण म्हणजे वाहतुकी नियम. अरे वा वा, क्या बात आहे. सर्वत्र धुकं पडलेलं आहे. भिवंडी सर्वत्र धुकं पडलेलं आहे, खूप धुकं आहे. असा विषय आपला या ब्रिजचा आहे. तुम्ही ब्रिजचा अंदाज लावू शकता. हा साधारणतः 1.5-2 किलोमीटरचा ब्रिज आहे अंदाजे. आणि तुम्ही लेन पाहू शकता, सिंगल सिंगल अशी लेन आहे. आणि काही वळण असे धोकादायक आहेत, 4-5 लेन आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जो समोर वळण दिसतोय या वळणावर अपघाताचे चान्सेस जास्त आहेत. त्यानंतर एक पुढे अजून आहे. आणि जे बाजूला तुम्ही जे वॉल आहे ती वॉल देखील पाहू शकता. या वॉलवरनं पुढे आतापर्यंत 4-5 अपघात झालेत की ब्रिजवरून अपघात झाले आणि बाईक स्वार डायरेक्ट खालती पडलाय. आता आतापर्यंत 3-4 अपघात झालेले आहेत. एक तर सुंदरबेनी कंपाऊंड जवळ झालेला आहे, पेट्रोल पंपाजवळ एक जण पडलेला. त्यानंतर त्या अगोदर एक झालेला तो आपली भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेची इमारत आहे त्या ठिकाणी पडलेले आहे. आणि आता काही दिवसांपूर्वी इथे टेमघरपाडा या ठिकाणी जो अपघात झाला दोन कारचा, त्या ठिकाणी देखील एक बाईकवर पडलेला आहे. म्हणजे विचार. आणि हा एक धोकादायक वळण, या ठिकाणी खूप रिस्क आहे. इथे थोडा घांगरायला होतो असे हे वळण. आणि तुम्ही पाहू शकता धुक्याचं साम्राज्य भिवंडी, बरंच धुकं पडलेलं आहे. आणि म्हणजे एकंदरीत पावसाळा संपल्यास जमा आपण समजू आणि हिवाळ्याला सुरुवात झालेली आहे असं वातावरण आहे. या बाजूला काहीच दिसत नाहीये. जून ते सप्टेंबर 4 महिने पावसाळ्याचे. सप्टेंबर सुरू झालेला आहे आणि तशी पण अजून नवरात्र बाकी आहे. नवरात्र पाऊस पडतोच, परंतु गेले 2 दिवस झाले पावसाने थोडी नरमाईने पेश होते. पाऊस बंद झालेला आहे.
आणि आपला प्रवास स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे उड्डाणपुलावरनं तो साईबाबा इथे जाऊन संपतो. चालू होतो तो बागे फिरदौस, बागे फिरदौसच्या इथून नाही, कल्याण गोपालनगर या ठिकाणाहून. खरं तर हा ब्रिज ती दुसरी बाजू आहे साईबाबा इथून, ती जिथून सुरुवात होते ती डायरेक्ट बागे फिरदौस मस्जिदपर्यंत, तिथून वंजारपट्टी नाका flyover. भिवंडी एकंदरीत 3 ते 4 flyover आहे, एकही flyover कामाचा नाही. आणि आपण पोहोचलेलो आहे या उड्डाणपुलाच्या शेवटच्या टोकाला, साईबाबा मंदिराजवळ पोहोचलो आहोत. आज आपल्यासाठी आपली मराठी युट्यूब चॅनल व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे उड्डाणपूल आणि जितके देखील उड्डाणपूल प्रत्येकाला आता एक हाईट लेवल लावलेली आहे आणि इथे नेहमीच छोटे मोठे टेम्पो अडकत असतात, हे पाहू शकता. आज गुरुवार, साईबाबांचा वार. ओम साईराम. हे साईबाबा मंदिर. ओम साईराम साईराम साईनाथ महाराज की जय. आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.